श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण कालच्या बाराव्या सर्गाचा पुढचा भाग वाचूया. जिचा पुत्र मला सर्वाधिक प्रिय आहे ती प्रिय वचन बोलणारी कौसल्या जेव्हा जेव्हा दासी, सखी, पत्नी, बहीण व व मातेप्रमाणे माझं प्रिय करण्याच्या इच्छेने माझ्या सेवेत राहिली होती, तेव्हा तेव्हा त्या सत्कार मिळण्यायोग्य देवीचा मी तुझ्यापायी सत्कार केला नाही. तुझ्यापायी मी जे इतका चांगला वागलो तुझ्याशी मी जे इतका चांगला वागलो ते आठवून अपथ्य केल्यामुळे रोग्याला जसे ते अन्न त्रास देते त्या प्रकारे मला संताप होतो आहे. श्रीरामांच्या अभिषेकाचं निवारण आणि त्याचं वनवासात प्रस्थान पाहून सुमित्राही भयभीत होईल. मग ती माझ्यावर कसा विश्वास टाकील? बिचाऱ्या सीतेला तर एकाच वेळी दोन अप्रिय गोष्टी कळतील, श्रीरामांचा वनवास व माझा मृत्यू. जेव्हा ती श्रीरामांसाठी शोक करील तेव्हा माझाही प्राण प्राणनाश होईल. तिचा शोक पाहून माझे प्राण या शरीरात राहू शकणार नाहीत. तिची दशा हिमालयाच्या पार्श्वभागी राहणाऱ्या आपल्या स्वामी किन्नरापासून अलग झालेल्या किन्नरीप्रमाणे होईल. मी श्रीरामांना वनवासात पाहून व सीतेला रडताना पाहून अधिक काळ जिवंत राहू शकणार नाही, शकू इच्छितही नाही. मग तू खुशाल विधवा बनून मुलाबरोबर अयोध्येचं राज्य कर. मी तुला अत्यंत सती साध्वी समजत होतो, परंतु तू फार दुष्ट निघालीस. ज्याप्रमाणे कोणी दिसण्यास सुंदर मदिरा प्यायल्यावर नंतर त्यामुळे झालेल्या विकारानंतर समजतो की त्यात विष मिसळलं होतं, त्याप्रमाणे आतापर्यंत तू जी सांत्वनापूर्ण गोष्ट गोड वागून मला आश्वासन देत बोलत होतीस ते सर्व खोटंच होतं. ज्याप्रमाणे व्याध हरिणीस मधुर संगीत ऐकवून आकृष्ट करून घेऊन मग मारून टाकतो, त्याप्रमाणे तू पहिल्यानं मला मोहित करून आता माझे प्राण घेत आहेस. श्रेष्ठ पुरुष निश्चितच मला नीच व एका बाईच्या मोहात पडून मुलाला विकणारा म्हणून दारुड्या ब्राह्मणाप्रमाणे माझी रस्तोरस्ती गल्लोगल्ली निंदा करतील.
तुझं बोलणं सहन करणं म्हणजे फार कष्टप्रद व दुःखप्रद आहे. माझ्या पूर्वजन्मीच्या पापांचं हे फळ आहे. पापिणी, मी पाप्यानं फार दिवसांपासून तुझं रक्षण केलं आणि अज्ञानाने तुला जवळ केलं. परंतु आज तू गळ्यात पडलेल्या फाशीचा दोरच झालीस. ज्याप्रमाणे बालक एकांतात खेळता खेळता काळा नागच हातात धरतं त्याप्रमाणे मी एकांतात तुझ्याबरोबर क्रीडा करताना तुला आलिंगन दिले. पण मला हे सुचले नाही की एक दिवस तूच माझ्या मृत्यूस कारण बनशील. मी दुरात्म्याने जिवंत असतानाच माझ्या महात्मा पुत्रास पितृहीन केलं. मला हे जग निश्चितच धिक्कारील, शिव्या देईल. अर्थात ते बरोबरच आहे. लोक माझी निंदा करतील, म्हणतील की राजा दशरथ फारच मूर्ख व कामी आहे. तो एका स्त्रीला संतुष्ट करण्यासाठी आपल्या लाडक्या पुत्रास वनवासात पाठवीत आहे. आत्तापर्यंत तर श्रीराम वेदांचं अध्ययन करून, ब्रह्मचर्य व्रताचं पालन करून आणि अनेक गुरूंची सेवा करून दुबळे झाले आहेत. आता जेव्हा त्यांना सुखाचे दिवस आले आहेत तेव्हा ते वनवासात पडून फारच कष्ट भोगतील. माझे पुत्र श्रीरामांना जर मी म्हटलं की तू वनवासात जा तर ते लगेचच ठीक आहे असे म्हणून माझी आज्ञा स्वीकारतील. माझे पुत्र श्रीराम मला उलट उत्तर करणार नाहीतच. जर मी आज्ञा देऊनही श्रीरामचंद्रांनी ती न पाळून ते वनवासात गेले नाहीत तर ते मला आवडेलच. पण माझा मुलगा असं करू शकणार नाही. जर रघुनंदन राम वनवासात गेले तर सर्व लोकांच्या धिक्कार पात्र बनलेला मी अक्षम्य अपराधी मेल्यावर नक्कीच यमलोकी जाईन. जर नरश्रेष्ठ श्रीराम वनवासात गेल्यावर माझा मृत्यू झाला तर इथे जे माझे प्रियजन राहतील त्यांच्यावर तू कोणता अत्याचार करशील? देवी कौसल्येला माझ्यापासून, श्रीरामांपासून आणि उरलेल्या दोन पुत्रांपासून लक्ष्मण व शत्रुघ्नापासून विरह झाला तर ती हे मोठं दुःख सहन करू शकणार नाही. तेव्हा माझ्या मागोमाग तीही परलोकाचा मार्ग धरील. कैकयी, याप्रमाणे कौसल्येला, सुमित्रेला आणि तीनही पुत्रांसमेत मलाही नरकतुल्य महान शोकात घालून तू स्वतः सुखी होत असलीस तर अवश्य हो. अनेकानेक गुणांनी सत्कृत, शाश्वत आणि क्षोभरहित हे इक्ष्वाकुकुल जेव्हा मी व श्रीरामांपासून परित्यक्त होऊन शोकाने व्याकुळ होईल तेव्हा तू त्या अवस्थेत याचं पालन करशीलच. जर भरतालाही श्रीरामांना वनवासात पाठविणे आवडत असेल तर माझ्या मृत्यूनंतर माझे देहसंस्कार त्याने करू नयेत. पुरुषशिरोमणी श्रीराम वनवासात गेल्यावर, माझा मृत्यू झाल्यावर आता विधवा होऊन तू मुलाबरोबर अयोध्येचं राज्य कर. राजकुमारी, तू दुर् दुर्भाग्यानेच माझ्या घरात आलीस. माझ्यामुळे जग पापाचारामुळे माझ्यामुळे जग जगात पापाचारामुळे मला निश्चितच अनुपम तिरस्कार, अपयश व सर्व प्राण्यांकडून अवहेलना प्राप्त होईल. माझे पुत्र सामर्थ्यशाली राम वारंवार रथ, हत्ती आणि घोड्यांवरून यात्रा करीत असत. तेच आता त्या विशाल वनातून पायी कसे चालणार? भोजनाच्या वेळेस ज्यांच्यासाठी कुंडलधारी आचारी प्रसन्न होऊन प्रथम मी बनविणार असे म्हणून खाण्यापिण्याच्या वस्तू बनवीत होते, तोच माझा पुत्र श्रीरामचंद्र वना वनात कडू व कसल्यातरी फळांचा आहार कसा तरी निर्वाह करणार? जो नेहमी बहुमूल्य वस्त्रच नेसायचे आणि ज्यांचा वेळ सुखातच गेला आहे ते श्रीराम आता वनात वल्कल नेसून कसे राहू शकणार? श्रीरामांचा वनवास आणि भरताला अभिषेक असे कठोर वाक्य तू कोणाच्या प्रेरणेने आपल्या तोंडून काढलेस? स्त्रियांचा धिक्कार असो, कारण त्या ठक व स्वार्थपरायण असतात. पण मी सर्व स्त्रियांबद्दल असे म्हणू शकत नाही. केवळ भरताच्या मातेचीच निंदा करीत आहे. अनर्थातच अर्थबुद्धी ठेवणारी क्रूर कैकयी, तू मला संताप देण्यासाठीच या घरात आली आहेस. सर्वांचं निरंतर हित करणाऱ्या श्रीरामात तुला काय वाईट दिसतं? माझ्यामुळे तुझं काय वाईट झालं? ते श्रीरामांना संकटाच्या समुद्रात पडलेलं पाहून पिते आपल्या पुत्रांचा त्याग करतील, अनुरागिणी स्त्रिया आपले पती त्यागतील, याप्रमाणे सारं जगच विपरीत व्यवहार करणारं होईल. देवकुमाराप्रमाणे कमनीय रूप असणारा माझा पुत्र श्रीरामांना जेव्हा वस्त्र व आभूषणांनी विभूषित होऊन मी समोर आलेले पाहतो तेव्हा नेत्रांचे पारणे फिटते. त्यांना पाहून मी पुन्हा तरुण झालो आहे असे वाटते. कदाचित सूर्याशिवाय संसार चालेल, वज्रधारी इंद्राने वर्षाव केल्याशिवाय प्राण्यांचं जीवन सुरक्षित राहील, पण श्रीरामांना वनवासात जाताना पाहून कोणीच जिवंत राहू शकणार नाही असेच मला वाटते.
तू माझा विनाशच हवी असणारी अहितकारी व शत्रुरूप आहेस. ज्याप्रमाणे कोणी आपल्या मृत्यूस घरातच स्थान देईल त्याप्रमाणे मी तुला घरात स्थान दिलं आहे. दुःखाची गोष्ट अशी की मी मोहवश तुला, महाविषारी नागिणीला चिरकालापासून आपल्या मांडीवर धारण केले आहे. म्हणूनच मी आज मारलो गेलो. माझ्याकडून व श्रीराम लक्ष्मणांकडून हीन होऊन भरत सर्व बांधवांचा विनाश करून तुझ्याबरोबर या देशाचा राज्यकारभार करील आणि तू माझ्या शत्रूंचा आनंद वाढविणारी हो. क्रू क्रूरतापूर्ण वागणारी कैकेयी, तू संकटात पडलेल्या प्रहार संकटात पडलेल्यावर प्रहार करते आहेस. अगं, जेव्हा तू दुराग्रहपूर्वक राजा माझ्याशी अशी कठोर वाक्य तोंडून काढतेस त्यावेळेस तुझ्या दातांचे हजारो तुकडे होऊन तोंडातून बाहेर का पडत नाहीत? श्रीराम कधी कोणास अप्रिय वा अहितकारक बोलत नाहीत. ते कडू बोलणं जाणतच नाहीत. त्यांचा त्यांच्या गुणामुळे सगळीकडे सन्मानच होतो. त्या श्रीरामामध्ये तू कोणता दोष काढते आहेस? कारण वनवास त्यालाच दिला जातो ज्याचे बरेच दोष सिद्ध झाले आहेत. केकय राजाच्या कुलाचा तू जिवंत कलंक आहेस. तू ग्लानीत बडबडून जा अथवा आगीत जळून जा किंवा विष खाऊन प्राण दे किंवा पृथ्वीवर हजारो फाटलेल्या दऱ्यात सामावून जा, पण माझं अहित करणारी ही तुझी कठोर वाणी मी कधीही मानणार नाही. तू वस्तऱ्याप्रमाणे घातक आहेस. गोष्टी तर गोड गोड करतेस, परंतु त्या नेहमी खोट्या आणि सद्भावनारहित अशा असतात. तुझे विचार अत्यंत दूषित आणि तू आपल्या कुलाचा नाश करणारी आहेस. तू माझे प्राण घेऊ इच्छितेस. तू जिवंत असणं मी सहन करू शकत नाही. देवी, माझा पुत्र श्रीरामांशिवाय माझं जीवन अस्तित्वाचं अस्तित्वातच असू शकत नाही, तर सुखी कोठून होणार? आत्मज्ञ पुरुषांनाही आपल्या पुत्राचा विरह सहन होणार का? तेव्हा तू माझं अहित करू नकोस. मी तुझे पाय धरतो. तू माझ्यावर प्रसन्न हो. याप्रमाणे राजा दशरथ मर्यादेचे उल्लंघन केलेल्या त्या हट्टी स्त्रीला वश होऊन अनाथाप्रमाणे विलाप करीत होता.
तो देवी कैकेयीचे चरण स्पर्शू इच्छित होता, पण तो मध्येच मूर्छित होऊन पडला. ज्याप्रमाणे एखादा रोगी माणूस कोणत्यातरी वस्तूला हात लावू इच्छितो, पण दुर्बलतेमुळे तेथपर्यंत न पोहोचता मध्येच अचेत होऊन पडतो, त्याप्रमाणे राजा दशरथ जमिनीवर कोसळला. इथे बारावा सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण सर्ग तेरावा वाचूया. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंट करून आपले विचार नक्की कळवा. धन्यवाद. जय जय श्रीराम.